अहो सगळे म्हणजे रक्ताचं आणि दुधाचं नातं, सोयरे सोयरे म्हणजे लग्न संबंधानं आलेलं नाते, बायफर्केशन आहे त्याचं.
हं. हं. हं, हं. हं.
सगळ्या सोयऱ्याची व्याख्या कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल डिक्शनरीमध्ये नाही, कुठल्याही ज्युडिशियल डिक्शनरीमध्ये नाही.
हं.
ओबीसीमध्ये जर एखादा काय ओबीसीवर परिणाम झाला तर त्या टोटल घरावरती म्हणजे सत्तावीस टक्क्यावर परिणाम होतो.
हं.
म्हणजे फक्त या एकोणीस टक्क्यामध्येच मराठा येणार आहेत तर त्या विजयंतीत येणार नाहीत, असं होत नाही.
ज्यांना कुणबी मराठा कुण मराठा कुणबी किंवा कुणसे कुणबी हे जे आहेत आणि ते जर सगेसोयरे म्हणून जर त्यांना जर आरक्षण पाहिजे असेल तर त्याला तुमचा विरोध का?
विरोध आहे. हे बघा, सगळे सगळ्याचा सगळ्याचा अवलंब एस सी एस टीचं रिझर्वेशन देत असताना जे दुधाचं नात्यानं आणि रक्ताच्या नात्यानं जे आहेत त्यांना सगळ्यांच्या नात्यानं त्यांचं ते त्याचा विचार केला जातो.
हो. हं.
पण सोयरे, समजा आमच्या एका दलित समाजातल्या एका मुलीनं ब्राह्मण समाजातल्या किंवा उच्चवर्णीयाबरोबर जैन कम्युनिटीमधल्या मारवाडी कम्युनिटीमधल्या तरुणाबरोबर विवाह केला आहे, म्हणजे त्या कम्युनिटीबरोबर त्या कुटुंबाबरोबर त्यांचा सोयर संबंध झाला आहे.
हं. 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 हं.
मग सोयऱ्याला सुद्धा तुम्ही रिझर्वेशन द्या जर म्हणत असाल तर मग
हं. पण ती जी अधिसूचना आहे त्याच्यामध्ये रक्ताचा रक्ताचं बोललेलं आहे ना, ती जी अधिसूचना निघालेली आहे.
अहो सगळे सोयरे शब्द आहे राव, असं काय बरोबर.
अहो सगळे जरी सोयरे तर पुढे व्याख्या दिली ना त्यांनी, रक्ताचं रक्ताच्या नात्याने म्हटलेलं नाही का त्याच्यामध्ये?
अहो सगळे म्हणजे रक्ताचं नातं, सोयरे सोयरे म्हणजे लग्नाचं नातं, सिंपल बात आहे.
मी काय म्हणतोय, हं. पण त्याच्यामध्ये रक्ताच्या नात्याने असलेले सगेसोयरे असंच म्हटलेलं आहे ते.
नाही ना, अहो सगळे म्हणजे रक्ताचं आणि दुधाचं नातं, सोयरे सोयरे म्हणजे लग्न संबंधानं आलेलं नाते, बायफर्केशन आहे त्याचं.
हं. हं. हं, हं.
बरं, ह्याच्याही पलीकडे जाऊन सगळ्या सोयऱ्याची व्याख्या कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल डिक्शनरीमध्ये नाही, कुठल्याही ज्युडिशियल डिक्शनरीमध्ये नाही.
हं. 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 म्हणजे जरांगेच्या डोक्यात ना डोक्यात आलं कुठून हा विचार म्हणजे तो मला तुम्हाला हां.
कुठ आली कुठून सांगतो ना त्याचं काय वरकम उत्तर आहे, कुणाच्या सुपीक डोक्यात आलंय, मी त्याचं काय झालं सांगतो तुम्हाला.
हं. हं.
जरांगे पाटील म्हणले आम्ही ऐंशी टक्के कुणब्याच्या नोंदीद्वारे आम्ही ओबीसीमध्ये घुसलोय.
हं.
असंविधानिक भाषे, घटनेला चॅलेंज करणारी भाषा, घुसलोय, घुसलात घुसलात.
हं. हं.
आता आम्ही वीस टक्के जे उरलोय ते सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आला की आम्ही वीस टक्के घुसवलाय.
हं. हं.
म्हणजे मी अडाणी असला तर मी असा खोटा मारलाय, म्हणजे अपिलिंग भाषेमध्ये बोलतोय, मला शब्दशास्त्र घेऊ नका.
हं. हं, हं. हं.
तर मग वीस टक्के सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशानं जर ते ओबीसीमध्ये आले, जो कटघर आहे, जो सामाजिक मागासलेल्या लोकांसाठी जो कटघरा तयार केला आहे, त्या कटघऱ्यामध्ये रुलिंग शासन शासक वर्ग जर त्या कटघऱ्यामध्ये आला तर तो कटघरा टिकेल का?
हं. हं. हं.
आणि त्यांच्या स्पर्धेमध्ये गावगाड्यामधला मेंढ मे मेंढपाळ असेल किंवा गावगाड्यामधला एखादा बंजारा असेल, गावगाड्यामधला ऊसतोड करणारा वंजारी असेल, त्यांच्यामध्ये पण क्रीम जाती क्रीम लोक आहेत, त्याचं पण पर्सेंटेज आपण काढलं पाहिजे.
हं. हं.
मी मी असं नाही म्हणत
नाही, याच्यामध्ये मग याच्यामध्ये काही ज्या जाती खरोखरीच म्हणजे तुम्ही म्हणता की मोस्ट बॅकवर्ड क्लास जो ओबीसीमध्ये पण असा असा जो तयार नाही ना तो तयार हं, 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 हं.
नाही. अहो सांगू का, हे बघा बघा बघा, मी शरदचंद्र पवारांचा आभार मानतो. आता परत तुम्ही जो म्हणताय ना रोहिणी आयोग वगैरे, तुम्हाला तिकडे यायचं असेल, हा बायफर्केशन ऐका ना, ऐका ना, ऐका ना, अहो अहो महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र का म्हटलं जातं सांगतो सांगतो.
हो ना, मी नाही नाही रोहिणी आयोगात पेक्षाही मला काय म्हणायचं नाही नाही रुईन आयोग. हो हो.
शरदचंद्रजी पवारांना पुरोगामी नेता का म्हटलं जातं ते सांगतो.
हं,
हा विचार शरदचंद्रजी पवारांनी चौऱ्याण्णवला केला आहे.
हं.
म्हणून विजयंतीचं अ ब क ड बायफर्केशन केलं आहे.
केलं, बरोबर.
त्यांचं अकरा बारा बाजूला काढलंय, बलोते आलोत्यांसाठी एकोणीस टक्के बाजूला काढलंय.
बरोबर.
पण ते बाजूला म्हणजे त्याच्यात फक्त टप्पे केलेत.
हं.
म्हणजे पंचायत राजला परत ते ओबीसी आहेत, केंद्रीय अनेक श योजनांना प्रवेशाच्या एंट्री पॉईंटला ते परत ओबीसी आहेत.
हो. हं,
आणि ओबीसीमध्ये जर एखादा काय ओबीसीवर परिणाम झाला तर त्या टोटल घरावरती म्हणजे सत्तावीस टक्क्यावर परिणाम होतो.
हं,
म्हणजे फक्त या एकोणीस टक्क्यामध्येच मराठा येणार आहेत तर त्या विजयंतीत येणार नाहीत असं होत नाही.
हं,
त्याला लीगल कायदेशीर ते नाही, ही फक्त सोय आहे.
हं, हं,
मग मला सांगा, आम्ही काय म्हणतोय की या महाराष्ट्रामधला इम्पेरिकल डेटा गोळा करा.
हं,
इम्पेरिकल डेटा जर गोळा केला तर आपल्याला बायफर्केशन करता येईल.
हं, हं,
अहो, आयोग लावायची गोष्ट लांब, तुमच्या या टेबलवरती डेटाच उपलब्ध नाही तुमच्याकडं.
हं. ओके.
हे महाराष्ट्र या फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून दूर का पळतोय? कुठलंही गव्हर्नमेंट असो, लांब जात आहे ती लोक. अरे काय साडेचारशे कोटी त्याला जातात, त्याला सॉफ्टवेअर आहे, एवढा डिजिटल जमाना आहे.
हं, हं,
गावगाड्यामध्ये ऊसतोड मजूर जे दहा लाख आहेत त्या दहा लाखामधलं पर्सेंटेज पर्सेंटाईल काढायचं.
हं. ओके.
साधी गोष्ट आहे हो. तुम्ही काय वंजाऱ्यावर ब्लेम करताय, तुम्हाला लगेच उत्तर मिळतं त्याच्यावर.
हं, हं,
तुम्ही काय मेंढपाळ किती आहेत काढायचं.
हं,
कोकणामधला मेंढपाळ लंगोट्यावरच फिरतो का ते बघायचं फक्त.
हं,
या आमच्या नाशिक खानदेशवरच्या सातपुडा पर्वतरांगेमधला मेंढपाळ, त्याला ठेलारी म्हटलं जातं, तो आजही जमिनीशी समांतर पालामध्ये जगतो.
हं,
मी कलेक्टरला घेऊन गेलो तिथं आयोगाचा सदस्य असताना त्या त्या जिल्ह्यामधल्या, आजही तिथं पाचव्या आणि सहाव्या वर्षी मुलींची लग्न होतात.
हं, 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 हं,
हा महाराष्ट्र आहे, ही कायदा सुव्यवस्था आहे, हे ओबीसीचा प्रवर्ग आहे.
हं.